गुरुजी, गुरुजी, गुरुजी.
व्हिडिओ व्हिडिओ करतोस का काय?
हो, लोकांना प्रश्न विचारायचे.
अरे काय, तुम्हाला हातात मोबाईल घेतला की त्या व्लॉग काय काय म्हणून गल्लोगल्ली लोकांना प्रश्नच विचारित फिरताय. लोकांना स्वतःचे प्रश्न काय कमी आहेत काय? पण विचार काय ते.
गुरुजी, लोकांना भीती कधीपासून जडते हो?
ते काय, लहानपणापासूनच. आपण जन्माला आलो की आईबाबांची भीती, शाळेत गेलो की शिक्षकांची भीती, मोठे झालो नोकरीला लागतो मग बॉसची भीती, आणि लग्न झालं की मग अशा काही भीतीचे प्रकार आहेत.
गुरुजी, बायकोचं नाव नाही घेतलं.
बायकोचं नाव भिवूनच नाही घेतलं. म्हणजे बघ, लहान असलं जरा मोठं झालं की आईबाबांची भीती निघून जाते, कॉलेजमधनं बाहेर पडलं की शिक्षकांची भीती निघून जाते, पण एकदा लग्न झालं आणि बायकोची भीती बसली, एखाद्या वेळी मानेवर बसलेला मुंजा निघून जाईल, बायकोची भीती. एडिट करा, एडिट करा.
माया इथली संपत ना.
गुरुजी, गुरुजी, गुरुजी.
व्हिडिओ व्हिडिओ करतोस का काय?
हो, लोकांना प्रश्न विचारायचे.
अरे काय, तुम्हाला हातात मोबाईल घेतला की त्या व्लॉग काय काय म्हणून गल्लोगल्ली लोकांना प्रश्नच विचारित फिरताय. लोकांना स्वतःचे प्रश्न काय कमी आहेत काय? पण विचार काय ते.
गुरुजी, लोकांना भीती कधीपासून जडते हो?
ते काय, लहानपणापासूनच. आपण जन्माला आलो की आईबाबांची भीती, शाळेत गेलो की शिक्षकांची भीती, मोठे झालो नोकरीला लागतो मग बॉसची भीती, आणि लग्न झालं की मग अशा काही भीतीचे प्रकार आहेत.
गुरुजी, बायकोचं नाव नाही घेतलं.
बायकोचं नाव भिवूनच नाही घेतलं. म्हणजे बघ, लहान असलं जरा मोठं झालं की आईबाबांची भीती निघून जाते, कॉलेजमधनं बाहेर पडलं की शिक्षकांची भीती निघून जाते, पण एकदा लग्न झालं आणि बायकोची भीती बसली, एखाद्या वेळी मानेवर बसलेला मुंजा निघून जाईल, बायकोची भीती. एडिट करा, एडिट करा.
माया इथली संपत ना.